आई काय बोलली माहितीये का मला बाहेर होतं, बोले मला जर समजलं तुम्ही बीचवर गेला तर आपटीन मी एकेकाला घेऊन.
हा, मला हा प्लॅन मस्त बनला होता बीचवरती जायचा, पण
आम्ही आल्यापासून सगळं फ्लॉप होतंय, तरी पण आम्ही कांड करून मेमरीज बनवतोय.
हवा गेले.
हा आमचा बिछडलेला फ्रेंड आहे जो आम्हाला आता इथे भेटलाय. कूल आहे आमच्यासारखाच, मस्तीखोर.
नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललोय दिवेआगरला आणि हे बघा तिघी जणी. तुम्हाला विचार तुम्ही विचार करत असाल की ती एक पोरगी कुठे गेली जी रोज व्हिडिओ स्टार्ट करते, तिला माहीत नाही काय झालंय. ती आजकाल खूप लाजायला लागली आहे <laughs> आणि ती व्हिडिओज करत नाहीये. आम्ही आता स्टॉपवरती चाललोय, जिथून दहाची गाडी येईल तिकडून आम्ही पुढे जाऊ. बघा हा आमच्यासोबत.
तर आता आम्ही दिवेआगरला उतरलो आहे. ॲक्च्युली बसमध्ये शूट करता नाही आलं, कारण की बस आधीच लेट झाली होती, त्याच्यामुळे बसमध्ये खूप गर्दी होती. सो आता आम्ही उतरलो आहे आणि आता आम्ही गणपती मंदिरमध्ये जातो आहे.
सो गाईज, आम्ही आलोय, मंदिरापर्यंत पोचलोय. हम्म? माहिती नाही, मंदिर तर बंद दिसतंय, तर माहित नाही चालू आहे की बंद, माहित नाही.
बंद आहे मंदिर,
चालू आहे.
आतमध्ये नको.
चलो काहीतरी घेऊया. दे इथे.
ओले होतील.
सो गाईज, ह्याच्या पुढे आम्ही शूट नाही करू शकत, सो इथेच प्लॅन कर. सो
आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही नाही घेऊन जाऊ शकलो कारण की इथे शूट करायला मनाई आहे.
हम्म सो
फोटो तुम्ही जाऊन बघू शकता.
इथे छान तुळस आहे बाहेर आणि खूप मस्त वाटतंय, बघू शकता. चल एवढा विचारायला काय झालं असं दाखवलंस का? आता झालंय दर्शन, आता आम्ही चाललोय सायलीच्या आईकडे.
नंतर सांग बीचवर बीचवरती पण जाणार होतो, पण बघूया, जायला भेटलं तर जाऊ, जायला भेटलं तर जाऊ.
प्लॅन कॅन्सल झाला. आई काय बोलली माहितीये का मला बाहेर होतं, बोले मला जर समजलं तुम्ही बीचवर गेला तर आपटीन मी एकेकाला घेऊन.
हा, मला हा की ना इथे खूप पाऊस पडतोय आणि खूप भरती पण आहे समुद्रात, त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं, म्हणून आम्हाला सांगितलं की नका जाऊ.
आणि तुफान सांगितलं इथे. या साईडने जायचं ना बघ बघ ना, बघत नाही का आम्ही करत चाललंय.
विचारायचं का कितीला आहे? चल
सो समोर इथे दुकान आहेत मंदिराच्या. तुम्ही फुलं बाय करू शकता, मोदक बाय करू शकता.
एक आहे, एवढा असतो.
ट्वेंटी फायला एक मोदक. चांगलं आहे. चला आता.
तर तिथे आहे ना, तिथे तिथे गळ लागतो. गळ काय लागतो?
कुठे?
गळ म्हणजे मी बोलली होती ना की ते माणसं माणूस असतो, त्याच्या मागे असं हे असतं, ते बघ, ते तिथे आहे, तिथे लागतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा,
तिथे पुढे अजून एक मंदिर आहे, पण ते खूप लांब आहे.
चलो.
अजून एक मंदिर आहे, तिथे गेला तर आपण जाऊयात.
मी रात्री जेवली नव्हती म्हणून मला भूक लागली आता जोराची, भरपूर जोराची भूक लागली. मी येताना फक्त दूध प्यायलेली, ते पण बकरीचं. <laughs> हा, ऍक्च्युली मध्ये बकरीचं दूध प्यायलेली मी.
तुम्ही
कैसा लग रहा है आकर? कंटाळा येतो कारण का मला भूक लागली.
ओव्हर ओव्हर वाटतोय ना?
नाही, ठीक आहे, ठीक आहे. मग ते काय
उसाचा रस वाले.
नाही आहे वडापाव आहे पण तिकडे.
चल बघ. हा हा.
चला जाऊ. वा, वडापावचा काय स्मेल येतोय मस्त. भूक लागली,
सो गाईज, आता आम्ही वडापाव खायला चाललोय. आम्हाला जाम
जोराची भूक लागली, जोराची. तू खाणार आहेस वडापाव? तू?
बिचारीला भूक लागली. चार वडापाव देऊ.
मला पण लागली. हा, चार वडापाव. त्या थोबडा मस्त ग्लॉसी ग्लॉसी येतोय. इथे बघ ऋतू,
कशाच?
बकुळीच.
बकुळी?
हम्म.
हेच ते पण होतीस ना, ते केसरचं समथिंग पण वापरतात.
हा, सो आता आम्ही चाललोय सायलीच्या ते. हा, म्हणजे ती साजी झाली ना.
हो. तुम्ही पण कधीतरी इथे आलाच असाल. आला नसेल तर कमेंट करून सांगा आम्हाला.
हम्म.
सायलीच्या घरी चाललोय.
कुछ तो बोलो आप भी.
काय बोलू? हा.
अरे तेच असतं, काय बोलू.
आमचा प्लॅन मस्त बनला होता बीचवरती जायचा, पण
आम्ही आल्यापासून सगळं फ्लॉप होतंय इथे,
सगळं वेदरच इकडचं खराब झालेलं आहे की आम्हाला कोण जाऊच देत नाही.
तरी पण आम्ही कांड करून मेमरीज बनवतोय.
वा, खूप छान छोटंसं घर आहे. आई आम्हाला सकाळी बोलली, जर मला समजला गेलात तुम्ही एकेकाला बरोबर फोडीन.
तिला सांगूच नका ना. तिला काय सांगायचं, आई आलेली माझ्या आमच्या सोबत सांग.
हा.
आमच्या घरचे पण बोलत नका जाऊ करून.
म्हणजे पुढं पाण्याकडे जाऊ नका, लांबून बघा नाही.
हा.
लांबून काय पाण्यात जायचं आंघोळ्या करायला तुम्हाला.
चालेल, चल येऊ मग. बाय. नेहमी जा. हा, आता आम्ही चालले रे पुलावर ना कुठं?
म्हणजे लांबून बीच बघायला चाललंय, फक्त लांबून बघायला चाललंय.
हम्म, कारण का जवळून जायला देत नाहीत, घरचे पण नाही देत आणि तिकडचे लोक पण नाही, तर नाही जाऊ शकत.
थोडंसं त्यांनी आई बोलली की जाऊन बघा.
ए, अगर समजा कोणाचा मस्त बीचवर फोटो आला ना, बीचचा फोटो काढा आणि त्याच्यावर हम्म. मेन्शन करा. आणि माहिती आहे, आम्ही मोदक खाल्ले, मँगो, म्हणजे त्याला मँगोचा पल्प टाकलेला.
आणि मी मी पहिले मोदक तिथे खाऊन झाली होती, पण मी मला नाही राहवलं मोदकला बघून.
हिने आधी पण खाल्लेला मोदक.
आणि पण बघा, इथे येऊन परत खायला भेटलं.
आम्ही इथे परत आलो आणि परत आणि मस्त त्याच्यावर तूप टाकलेला. यार, यम्मी लागत.
एक सांगू, मला नॉर्मल मोदकपेक्षा हा एवढा मस्त वाटतो. मी नॉर्मल मोदक खातच नाही.
यम्मी लागत होता ना मोदक.
छान
छान
पण मोदक द्या,
होता, खूप छान
होता, खूप छान
मी मोदक
होता.
होता.
खाल तर मी खाणार. ऑलरेडी तुला माहिती आहे.
असं वाटतंय की अजून पाच सहा दिले असते तरी खाल्ले.
हा ना, आता मी तर खाल्ले असते आरामात बसून.
मी खाल्ला असता हा मोदक, मला एवढा आवडला. मला नॉर्मलचे मोदक आव येतात ना, ते नाही आवडत. ह्यात आंब्याचा रस टाकलेला ना, म्हणून चांगला वाटला मला, म्हणून मी खाल्ला.
हम्म. नाही तर ही कधी मोदक खात नाही, फक्त त्याच्या वरची जे तांदळाची लेअर असते बनवलेली ती खाते आणि आतमधलं देऊन टाकते. थोडीशी आतमधलं खाते, मोदकाच्या आतमधलं सारं आणि वरचं खात नाही ते.
कोण?
तू अजून कोण?
अरे, हा मोदक मला खरंच आवडला. ह्याच्यात मी आतमधला पण खाल्ला, बाहेरचा पण खाल्ला.
आता आम्ही इथे जरा खाऊ घेतोय, स्नॅक्स.
ह्यात आंब्याचा रस होता ना, म्हणून आवडला मला.
गॅस.
प्रमोशन नाही करत आहे.
हे मला ए हे वाला नाही, हे वाला.
नाही.
चला सांग आता, झिपरी कोणाला बोलतात?
बॉबकटवालीला.
बॉबकटवालीला झिपरी बोलतात.
हा जाऊ द्या.
कसं खाऊ आता?
ते बघ रसिका,
हम्म ही वाव.
पाण्यात घेऊन जातात ते.
हम्म
हवा गेल्यात पण त्यांच्या.
थोडं थोडं.
हे सगळं इथे होतं ते बघ, बनाना राईड, स्लीपर.
किती चांगली माझी बहीण.
व्हिडिओसाठी.
ती वाली रील माहितीये की फ्रेंड बसलेलं असतं, त्याला खेळवतं आणि ते ते गाणं लागतं.
कुठला?
काय बोलली काहीच समजलं नाही मला.
अरे लाईक म्हणजे बी एफ एफ कोण नाही, पण तरी पण असं एकदम प्रेमाने खेळ, म्हणजे तिकडून व्हिडिओ शूट असं वाटेल की लाईक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कोणतरी खेळवते, बट ॲक्च्युअलमध्ये इथे फ्रेंड्स बसलेले असतात. असा तो ट्रेंड होता एक.
हा ती व्हिडिओ माहिती आहे.
हम्म ते वाला बोलते, ती भरवते मला, ते वाला रील बदले असते त्याच्यात.
कुत्र्यांची टोली बघ किती इथे.
एक माऊ बसली आहे. हे थांबा माझ्यासाठी, रुको हमरे लिए रुको जरा. ओ व्हील्स
गरम आहे.
हम्म हो तर झाडाचे हे बघ फांद्या कशा गेल्यात.
मोठं
त्या झाडाचं वजन झाडालाच पेलवलं नाही.
मंदिर बनवलं आतमध्ये. बघून तर चांगलं वाटतंय, पण ते झाडाचं वजन त्याला हे नाही वाटत.
म्हणजे फांद्या ना खाली गेल्या ना.
आपलं भुईगाव टाईप नाही वाटत तसं.
हम्म भुईगाव सारखं वाटतंय.
भुईगाव सारखा सेम भुईगाव बीच.
तीर्थ बीच रिसॉर्ट, एक एक नावच आहे. मग अशी येत होतं तर काय होतं, फरमाईश रेस्टॉरंट फरमा.
मे बी इथून जाईल. हा, इथून.
इथून आहे.
मी पण खूप वर्ष आली नाहीये.
चिखल आहे चिखल. आरामात चला, माझीच चप्पल सटकते इथे. चप्पल सटकते
लास्ट टाइम धावून असताना
माझी तर सटकते.
लोक चालतातच बघ.
रामस्वर व्हिडिओ माझा शूट का केला?
तू स्वतः आलीस, मी काय केलंच नाही.
तू लास्टला गेलीस, मी नाही. हो मगर
कुठे आहे मगर?
दिले बघ.
मगर फार्म. इकडचे सगळ्यांचे रेस्टॉरंट्स आणि फार्म्सचे ना जीव
नको
एकदम कळमसारखी वाईब येते, पण कचरा नसला पाहिजे तिथे. ए हाय हाय, चल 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 चल. किती बघ माव. मी जेव्हा शूट करत असते तेव्हा सगळे मांजरीच येत असतात नेहमी. तू माझ्यासोबत येतोय? चल. तू कुठे गेला? हो, ऊन आहे इथे खूप. सो जास्त जवळ जाऊ नाही शकत आम्ही, इथूनच बघावं लागेल.
तर आम्ही आता आलेलो आहोत इथे समुद्रावरती. इथे खूप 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 हवा सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही जास्त पुढे नाही जाऊ शकत आम्ही, कारण आम्हाला घरच्यांनी वॉर्निंग दिलेली आहे की बीचवर जाऊ नका, फक्त लांबून बघा.
हा माझा आता जस्ट नवीन फ्रेंड बनलाय, हा माझ्यासोबतच येतोय.
व्हिडिओमध्ये पत्रिका बघ किती मार.
ए, तुझा चेहरा दाखव इथे. से हाय, से हाय. हे <laughs> सो जास्त लांब आम्ही जाऊ शकत नाही, इथून इथूनच करावं लागेल.
ही ते बघ गाईस, ते बघा तिथे काय हो, फक्त पाय ओले करू शकतो आपण.
आता जर इथे बघतो सीशेल्स भेटतायत का. माझं फेवरेट काम करते कलेक्ट करायचं. हा आमचा बिछडलेला फ्रेंड आहे जो आम्हाला आता इथे भेटलाय. कूल आहे आमच्यासारखाच, मस्तीखोर. ए इथे ए, ह्याचं नाव काय ठेवायचं?
येऊ नको.
ए, ह्याचं नाव कोको ठेवूया.
मी असं वरचा वर फोटो काढते तर माहित नाही त्याचे फोटो चांगले कसे येतात.
ए, तुझं नाव आजपासून कोको. कोको.
मला नाही बरं.
त्याला बोलते तू फेमस होशील काय माहित नाही, पण आमच्या व्लॉग मध्ये जरूर येशील. गाईस,
काय भेटलाय एकमेकीला.
भारी येतोय रे. हा
अरे शिवी नको देऊस यार, शिवी मला
गाईस
येतो बघ, तो बघ.
एडिट करावी लागते मग.
मस्त वाटतंय. आम्हाला ओरडले आहेत ऍक्च्युली की येऊ नका, तरी पण आम्ही आलेलो आहोत. आमच्या मस्त वाटतंय इथे. मागे बघू शकता तुम्ही. सो ही बघा रितिका, काहीतरी बोल यार.
काय?
ह्या बघा काय करत बसलेत छोट्या मुलांसारखं.
यार, हे बघ, ह्याला होल पण आहे. कुठे गेला रे? हा बघ, ह्याला होल आहे, ह्याला होल आहे, घालू पण शकतो मस्त. आधी माझ्या घरी पडले दुनियाभरचे तरी पण.
हे बघा, आणि ती एक रितिका.
ए, हा घे, भेटला.
सो गाईज, आम्ही आता इथेच ब्लॉग बंद करतो, कारण का आमच्या मोबाईलचं स्टोरेज फुल झालं आहे. सो आम्हाला इथेच ब्लॉग बंद करावं लागेल. सो ह्याच्या पुढच्या पण हां, तुम्ही व्ह्यूज बघा.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. आणि आता आम्ही बाय बाय बोलतो
बाय बाय बोलतो
आणि भेटूया नेक्स्ट व्लॉग.
ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.
बाय.